मनीषाताई, बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याच्यातला आरोपी अक्षय शिंदे याने स्वतःवर गोळ्या झाडून घेतलेल्या आहेत. पोलिसांची रिव्हॉल्वर त्याने हातात घेऊन गोळ्या झाडून घेतलेल्या आहेत. आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, हा प्रकार अत्यंत धक्कादायक आहे, परंतु विरोधकांची भूमिका मात्र त्याहीपेक्षा वाईट आहे.
जी.
म्हणजे सगळ्या गोष्टीत राजकारण करायचं. आता ट्रान्झिट रिमांडमध्ये असताना त्या आरोपींनी पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेतली आणि स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तर पोलीस पण देखील जखमी झाल्याचं समजतंय. परंतु प्रत्येक गोष्टीवर म्हणजे संशय घ्यायचा, म्हणजे यांना सगळ्यांवर, पोलिसांवर संशय, प्रशासनावर संशय, म्हणजे आणि जणू काही सरकारच आरोपीला वाचवायला चाललंय. म्हणजे हा प्रकार अत्यंत किळसवाणा आहे आणि विरोधकांना खरोखरच हे शोभत नाहीये. या पद्धतीचं आता सगळ्याच गोष्टीमध्ये म्हणजे एखाद्या आता केस पूर्ण सगळा म्हणजे पोलीस असेल, प्रशासन असेल, गृह खातं असेल, या सगळ्या मॅटरवर पूर्ण फास्ट ट्रॅकवर टाकण्याचा हा प्रयत्न आहे की लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल अशी मागणी सगळ्यांचीच आहे. आणि त्यामध्ये विरोधकांनी प्रत्येक गोष्टीत काहीतरी संशय व्यक्त करायचा हे त्याहीपेक्षा वाईट आहे.
जी. जी, धन्यवाद मनीषाताई आपल्या प्रतिक्रियेबद्दल.